सर्वप्रथम सी बी डीतील सर्व रहिवाशांना, सर्व बांधवांना, भगिनींना, महिलांना, ज्येष्ठांना, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही रॅली नाही आहे तर ही एक शोभायात्रा आहे. गुढीपाडव्याच्या निमित्त गेली एकवीस वर्ष अखंडपणे सी बी डीमध्ये सकल हिंदू समाजातर्फे ही शोभायात्रा सुरू असते. या याच्यामध्ये कधीही खंड पडलेला नाही. याच्यामध्ये आपण मैदानी खेळांचे प्रात्यक्षिकं करत असतो, लहान मुलांना त्याची संधी मिळते. आणि याची सुरुवात कालीमाता मंदिर तिथून आपली ही शोभायात्रेची सुरुवात होते. तिकडनं इकडे आपल्या सी बी डीचा राजा जो आहे तिकडनं साईबाबा मंदिर आणि खाली छत्रपती शिवाजी महाराज चौक, तिकडनं खाली काली महाकाली चौक, तिकडनं आता डी वाय पाटील करून अलबेला हनुमान मंदिराकडे याची सांगता होणार आहे. तिकडे महाप्रसाद म्हणजे आपल्या भोजनाचा पण तिथे आपण आयोजन केलेलं आहे. आणि या आयोजनामध्ये डॉक्टर ॲडव्होकेट अरुण जोशी आणि येरगावकर सर या सर्वांचं मोठं योगदान आहे, सर्व कार्यकर्त्यांचं योगदान आहे. आणि सर्वच एकंदरीत याच्यामध्ये कोणीही लीडरशिप कोणी केलेली नाही आहे. स सर्व समाजातील सर्व लोक जे आपले स्थानिक नागरिक आहेत यांनी स्वयंस्फूर्तीने या शोभायात्रेचं आयोजन केलं आहे आणि दरवर्षी ते करत असतात. तसेच पोलीस बांधवांचे सुद्धा मी इथे आभार व्यक्त करेन की ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे. आणि सर्व हिंदू समाजातील सर्वांनाच माझ्या पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आपला हिंदू धर्माचा जो नवीन वर्षाचा दिवस आहे गुढीपाडवा, हा वर्ष प्रतिपदा म्हणून आपण साजरा करतो. जसं की आता निसर्गात स्वतः तुम्ही बघा की नवी पालवी फुटलेली आहे, निसर्ग नवचैतन्याने भरलेला आहे, रंगीबेरंगी झालेला आहे. त्याचबरोबर आपण त्याचं स्वागत करण्यासाठी ह्या दिवसाचं गुढीपाडवा साजरा करतो. त्याबरोबर आम्ही ही शोभायात्रा गेले एकवीस वर्ष शोभायात्रा काढत आहोत. म्हणजे शोभायात्रेमध्ये जसं तुम्ही बघितलं की सगळे आयोजकच आहेत, म्हणजे प्रत्येक जण इथं आयोजक आहे, प्रत्येक जण आपापल्या परीने काहीतरी कार्य करून ही लोकांची शोभायात्रा नववर्षाची ही साजरी करतो. आणि याच्यामध्ये सगळे जुळतात, म्हणजे सेक्टर आठ बी पासून ते सेक्टर पंधरा पर्यंत सगळे इथं आलेले आहेत. आणि आमची शोभायात्रा ही गेली एकवीस वर्ष अशाच चैतन्याने निघत आहे आणि हे चैतन्य कायम टिकूनही ह्या कार्यकर्त्यांच्यामुळे, इथे जे मागे दिसतात, मी नुसतं बोलायला आहे पण कार्यकर्ते हे सगळे त्या यांच्यामुळे ही शोभायात्रा सुरळीत आणि सुव्यवस्थित आणि उत्तम प्रतीत निघते. आमच्या शोभायात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की यात प्रत्येकजण कॉन्ट्रीब्युटर आहे, म्हणजे आम्ही पैसे एका कुणाकडे कुणाकडून घेत नाही, एका कुणाकडून पैसे घेत नाही, सगळेजण आपलं कॉन्ट्रीब्युशन करून पैसे जमवतात आणि त्यातनं हा सर्व खर्च चालतो. आणि तुम्ही बघाल तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तेच चैतन्य आहे जे माझ्या चेहऱ्यावर आहे आणि असंच कायम म्हणजे गेली एकवीस वर्ष बघत आहोत मी.
जय श्रीराम.